आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गर सुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
तर प्रत्येक वेळा अं, सांगतो की आज आपण महाराष्ट्रामध्ये राजकारण असो, समाजकार्य असो किंवा शुभकार्य असो, या कार्याची सुरुवात करत असताना छत्रपती अं, शिवरायांचं नाव घेऊन त्या कार्याला सुरुवात करत असतो. पण तो छत्रपती शिवरायांच्या आठवणी, तो छत्रपती शिवरायांचा पराक्रम ज्या किल्ल्यावर, ज्या गड किल्ल्यावर झाला, त्याची दुरावस्था आपल्याला पाहायला मिळत आहे. शेवट त्याची दुरावस्था, ते किल्ले अभेद्य जर राहिले तर ह्या अ, हिंदुस्थानामध्ये चंद्र सूर्य आहे तोपर्यंत छत्रपती शिवरायांची कीर्ती राहिली पाहिजे. यासाठी हे गड किल्ले आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी ऊर्जा अ, स्रोत म्हणून आपण या गड किल्ल्यांकडे पाहतो. हे अभेद्य राहिले पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपण अ, सांगत असताना आपण प्रत्यक्ष कृती पण केली पाहिजे. तर बऱ्याच वेळा आता डिजिटल युगामध्ये, आत्ताच्या कालखंडामध्ये काम कमी आणि अ, अ, बोल घेवडापणा जास्त असतो. शेवट ह्या सगळ्या गोष्टी टीका टिप्पणी करण्यापेक्षा आपण एक ठिणगी म्हणून काम केलं पाहिजे, त्या कार्याला अं, सुरुवात केली पाहिजे. म्हणून आम्ही अ, छत्रपती अ, शिवरायांच्या अं, जयंतीचं औचित्य साधून किल्ले शिवनेरी अ, या ठिकाणाहून या मोहिमेला सुरुवात केली आणि आजची ही सातवी मोहीम आहे. यामध्ये असंख्य महाराष्ट्रातील शिवभक्त, शिवमावळे या मोहिमेमध्ये सहभागी होतात, येतात, या ठिकाणी स्वतः अ, काम करतात. कुणी वृक्षारोपण करतं, कुणी साफसफाई करतं, कुणी अ, सौर लॅम्प लावतं, अ, कुणी डस्टबिन घेऊन येतं, डस्टबिन ठेवतं, कुणी बाकडी ठेवतं, काही ठिकाणी अ, डागडु डागडुजी असेल तर डागडुजी करतात. या सगळ्या गोष्टी आम्ही करतो. राजस्थान खऱ्या अर्थाने तुम्ही नाव घेतलं म्हणून मी मधल्या काल कालखंडामध्ये अजमेर आणि पुष्करला गेलो, त्यावेळेस राजस्थानचे काही किल्ले पाहिले. आज पण किल्ल्याकडे पाहिल्यानंतर ते वेगळं अट्रॅक्शन वाटतं, पण आपल्या महाराष्ट्रात आल्यानंतर आपल्याला एक कुठेतरी आपण कमी पडतो हे वाटतं. आता आम्ही हे सगळ्या मोहिमा करत असताना आम्ही एक प्रत्येक किल्ल्याची एक डॉक्युमेंटरी तयार करतो. या अ, किल्ल्याचा इतिहास काय, या किल्ल्याची परिस्थिती काय होती मागच्या कालखंडामध्ये, आता या किल्ल्याची काय दुरावस्था आहे आणि काय अपेक्षित आहे, हे सगळ्या गोष्टी आम्ही केंद्र सरकारच्या माध्यमातून मांडणी करून भरीवात भरीव कशी निधी मिळवता येण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. शेवट आपण अवास्तव खर्च जर तुम्ही पाहिला असेल, मंत्र्यांवरला खर्च पाहिला असेल, वेगवेगळ्या एखाद्या कार्यक्रमामधला जर खर्च पाहिला, करोडो रुपयाचा खर्च आपण पाहतो. राजकीय पुढाऱ्यांची जर बॅनरबाजी पाहिली तर करोड रुपयाची बॅनरबाजीवर खर्च होती. हा खर्च टाळून एक वर्षासाठी टाळा, एकच वर्षासाठी टाळा, तर या महाराष्ट्रातील सगळे किल्ले एकदम सुसज्ज होतील. एकच वर्ष खर्च टाळा तरी सुसज्ज होतील. अवास्तव खर्च मी म्हणत नाही, जे प्रॉपरली खर्च असतो मंत्र्यांच्या, मंत्री असो, अधिकारी असो, सुरक्षा ही कमी करू शकत नाही. शेवटी समाजाचं काम करत असताना कुठंतरी कोणाला तरी दुखावलं जात असतं, पण अवास्तव खर्च असतो, शोबाजी, बॅनरबाजी. आता आपण पाहतो कधी कधी आम्ही विमानतळावर गेल्यानंतर सुद्धा जाहिरातबाजी आपल्याला पाहायला मिळते बऱ्याच ठिकाणी पाहतो. जे खर्च टाळून हा खर्च किल्ल्यांसाठी वापरला पाहिजे.